नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे एक उद्योग. आता मी चाललो सकाळी उद्योगाला आणि आता रोजच्या रोज व्हिडिओ करणार आहे आपल्या ह्या चॅनलवर, कारण की मी असे बरेच व्हिडिओ तयार करून ठेवले, परंतु मला नंतर एडिटिंग करायला वेळ नाही मिळाला. म्हणलं आज व्हिडिओला सुरुवात करावी. आज आहे स रविवारचा दिवस आहे आज, आणि आज बहुतेक मला वाटते की नाही, रविवारचा दिवस नाही म्हणतात, आज चोवीस तारीख आज आहे, उद्या रविवार आहे, आज आहे शनिवार, त्यामुळे शनिवारचा दिवस आहे आणि आज चाललो आहे मी उद्योगाला. आज शनिवारी लोकांना सुट्टी असते, त्यामुळेच लोकांच्या घरी पूजा असतात. तर हा श्रावण महिना पण आहे, त्यानिमित्त पण, आणि सुट्टी आहे त्यानिमित्त पण, आणि वर्षातून एकदा करतात बरेच जण. त्यामुळे आता मी चाललो आहे इथे एक सत्यनारायणाची पूजा आहे सहकारनगरमध्ये आमच्या इथल्या. त्यानंतर मग आमच्या इथलं एक ठिकाण आहे वाघोली म्हणून, तिथं जायचं आहे मला. तर आजचा सगळा प्रवास टू व्हीलरने असणार आहे, कारण की मोठी गाडी घेऊन जाऊ शकत नाही. सहकारनगरमध्ये रस्ते घरं छोटे छोटे आहेत काही काही ठिकाणी, ज्या ठिकाणी मला जायचं त्या ठिकाणी. तर बाय the way सुरू करू आपल्या व्हिडिओला. सुप्रभात. बाकी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण रोजच्या रोज भेटत जाऊ आणि काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. बघूयात काय होतं. तर बाय the way आज चाललंय उद्योगाला. तर उद्योगाला तर नेहमी काय होतं, सगळं साहित्य गाडीत होतं ना आपलं. आज आपण टू व्हीलरने चाललोय, त्यामुळं ते साहित्य घेऊन जाणं जरा मुश्किल होतं.
तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा. काल होत्या दोन सत्यनारायणाची पूजा आणि आज आपण चाललो आहे परत सोमवार आहे आज, त्यामुळे आजच्या दिवशी परत आहेत सत्यनारायणाच्या पूजा. आणि आता एक लघ लघुरुद्र पण आहे, पण लघुरुद्र तर काय मला शूट नाही करता येणार, पण सत्यनारायणाची पूजा आहे आणि एक शांती आहे, ती आपण बघणार आहोत. आणि ॲक्च्युली काय, कालचा दिवस मी गाडी घेऊन नाही गेलो, त्याच्या विपरीत उलटं झालं, भरपूर पाऊस आला पुण्यामध्ये आणि मी भिजलो भरपूर. त्यामुळे मला पू मी पूजेचे व्हिडिओ वगैरे काढले, पण तसं मला ते स सगळं करता नाही आलं, पावसामधलं पाऊस दाखवता नाही आला. पुण्यामध्ये भरपूर पाऊस आला काल, आजही पडणार आहे असं म्हणतात. एक एस एम एस आला आहे सकाळी सकाळी मोबाईलला. तर आता गाडीला असं धुकं झालेलं आहे आणि आता मला जाऊन पहिल्यांदा काय काम करायचं, आज मार्केट यार्डला जायचं आहे, फुलं घ्यायची आहेत आजची, तर फुलं घ्यायची आहेत आणि उ उद्याची पण फुलं घ्यायची आहेत. सो सोमवार आहे आज, नाही सोमवार उद्या आहे बहुतेक मला वाटते, आज रविवार आहे, सॉरी चुकलं माझा काहीतरी बोलताना, काल शनिवार होता, आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे. तर उद्या सोमवारची फुलं पण आज घ्यायची आहेत आणि आजची फुलं पण मला आज घ्यायची आहेत. शनिवार, रविवार, सोमवार, ब्रह्मा विष्णू महेश, तीन दिवस <laughs> महत्त्वाचे असतात. बाय the way आता बघूयात काय होतं आहे. हे व्हिडिओ तर शूट होत आहेत सगळे, पण एडिटिंग कधी करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं बघूयात आज संध्याकाळी, आज दुपारी एक वाजता फ्री होतो आहे मी. बाकी दुसरे जे उद्योग आहेत ते माझ्या मित्राला दिलेत. काही उद्योग सोडले पाहिजेत तर काही उद्योग करता येतील, म्हणजे कामं करता येतील. त्यामुळेच मित्राला काही गोष्टी दिल्यात करायला. संध्याकाळची पूजा, सकाळची आताची पूजा तोच करणार आहे. मी आता माझी पूजा आणि मला म्हणजे इतकं काम आहे की माझं काम करून मी दुसऱ्याला देऊ शकतो, इतकं काम आहे. तर त्यामुळे मग मी ते दिलं. बाकी बघूयात काय होतं आहे. आजचे यजमान माझे मित्रच आहेत, तर जाऊयात त्यांच्या घरी उद्योगाला. आधी मार्केटला जाऊन फुलं आणूयात महत्त्वाची, जास्त वेळ न घालवता पटकन जाऊयात आणि आणूयात. चलो, आत्ताच यजमानांना फोन केला, सांगितलं की साडेसातच्या साडे सातच्या ऐवजी साडेआठला येतो, कारण की मी साडेसातची वेळ दिली होती यजमानांना आणि आता ऑब्व्हियसली उशीर होणार. आता मार्केटला जायचं म्हणजे गाडी पारी पार्क करावं लागते, गाडी पार्क करून झाल्यानंतर मग असं पावसामध्ये भिजत जावं लागणार. आज परत मी चुकी केली, छत्री नाही आणली, त्यामुळे मला आता पावसात भिजत जावं लागेलच, त्याला काही पर्याय नाही, नो प्रॉब्लेम, नो नो पर्याय.
पर्याय नाही. आता आपण जाऊ मार्केट यार्डला आणि बघूयात काय होतंय. म्हणजे भिजत तर जावं लागेल. छत्री पण नाही घेतली मी, का असं बरं मी वेळे वेडेपणा केला. विकत तर घेऊ शकत नाही, विकत कुठं मिळणार ना आता. येतात रस्त्यामध्ये ते विकायला, बघूयात त्यांच्याकडं काय होतंय. मित्रांनो आता आपण चाललोय मार्केट यार्डला फुलं घेण्याकरता. मागं एकदा असा प्रसंग आला होता बघा, आपण भिजत भिजत चाललो होतो, आता पण तसंच चाललोय. हा फुलांचा बाजार, आज खूप गर्दी आहे बऱ्यापैकी. आपल्याला लागणारे फुलं इथंच दिसतात. झेंडू आज इथल्या इथलेच फुलं घ्यायची पटकन आणि लगेच निघायचे. केळीचे खुंट, महत्वाचे केळीचे खुंट घ्यायचेत, तुळस गड्ड्या घ्यायच्यात. आता आलाय तुळशीवाला माणूस. कशी आहे? हा तीस चाळीस म्हणते, म्हणजे हा ओरिजिनल नाही आहे. तीस चाळीस रुपयाला नाही. एक गड्डी पाहिली, एकदम मोठी असते आणि ती मिळते मला वाटते पन्नास रुपयाला. तर मित्रांनो फायनली आता मार्केटमधनं मी फुलं घेतली आणि फक्त माझी विड्याची पानं घ्यायची राहिली, कारण इतकं साहित्य होतं माझ्या हातामध्ये की मला ते विड्याची पानं घेण्याकरता असं वळून आतमध्ये जाता नाही आलं. त्यामुळे म्हटलं बाहेरच्या बाहेर आलो. आता बाहेर दुकानामध्ये लोकल शॉपमध्ये कुठेतरी जाऊ आणि तिथं घेऊ विड्याची पानं. विड्याची पानं कुठेही मिळतात आणि असतात, पण ही इतर फुलं ही सगळी ही कुठेही मिळत नाहीत. आपल्याला जी हवीत ती. आता घेतलेत फुलं डोक्यामध्ये तो हिशोब ठेवून, आता बघूयात कसं काय होतंय. आजचा दिवस तर जातोय, मार्गी लागतोय. आजच्या दिवसातल्या पूजा होऊन मग घरी गेल्यानंतर बघूयात नेमकं काय करता येईल, काय होऊ शकतं. हिशोब वगैरे सगळं डोक्यात असतंच. काय मोबाईलवरनं पण पैसे येतात, मोबाईलला पैसे स आज किती खर्च झाले फुलांना खर्च, साहित्याला किती खर्च झाले, हे सगळं दिसतंच. तर आता जायचं उद्योगाला. आता उद्योगाला गेलं की तिथं साहित्य सगळं वेगळं वेगळं करावं लागेल, डिवाईड करावं लागेल. आणि सी एन जी भरायची इच्छा होती मनामध्ये, पण इथं गर्दी पाहून मला तर वाटत नाही सी एन जी भरायचे भरायला पाहिजे. त्या पलीकडे सी एन जी मिळतो, पण जाऊ दे. आता पेट्रोल टाकलं आहे गाडीमध्ये बऱ्यापैकी. इथं सी एन जीला कायम गर्दी असते या ठिकाणी, त्यामुळं सरळ जाऊयात आपण आपल्या आपल्या गंतव्यस्थानाकडं आणि बघूयात काय होते. आज फुलं छान मिळाली, फ्रेश फुलं.
हे आहे आमच्या देशपांडे म्हणून एक मित्र आहे, त्यांचं घर. तर त्यांच्या घरी आज पूजा झाली सुंदर अशी. जास्ती काही व्हिडिओ करता नाही आला मला, त्याचं कारण मी एकटाच होतो ना. दोघंजण असले की जरा बरं पडतं पूजेला. एकजण लिहायला बसतो, एकजण व्हिडिओ करायला बसतो. तर आता ह्या देशपांडे यांच्या घरातनं तर बाहेर पडलो आहे. तरी आज दोन कामांना बदली दिला माझ्या, म्हणजे नियोजन केलं, तिथं दोघं जणांना पाठवून दिलं, म्हणून माझं काम थोडं हलकं झालेलं आहे. पण तरी पण विचार केला तर उशीर झाला ते, हा उशीर चालणार पावसामुळं, ह्याच्यामुळं होतोच. आणि यजमानांच्या घरी थोडंसं नाश्ता पोहे हे असं खायला लागलो की मग वेळ जातोच. तर हे आमचे जवळचे असल्यामुळे मग थांबावं लागतं. सगळं निवांतपणे काम असतं ह्या ठिकाणी. बाकी आता बघूयात, आता जाऊयात आपण आता पुढच्या कामाला. म्हणजे पुढचं कार्य आहे वा वास्तू नाही, वास्तूचं नुसतं हवनच आहे, ते करायला जायचं. तर जाऊयात. वास्तू शांत नाही, वास्तू हवन आहे, त्यामुळे आता जाय तिकडं, बघूयात काय होतंय.
स्वाहा विररुते नमः स्वाहा वरुणाय नमः स्वाहा वायवे नमः स्वाहा.
तर नितीन दादा, मी त्यांना दादा म्हणतो, नितीन दादा आज आला होता, खूप दिवसांनी आला आज, म्हणजे पाच सहा दिवसाचा गॅप पडला उद्योगामध्ये. असं नेहमी भेट होती, आता आज असं झालं. तर काय नितीन दादा काय म्हणशील?
काय नाही, आनंद आहे. खूप सारा पाऊस पडतोय आणि ह्या पावसामुळे काय झालंय, ट्रॅफिक मंदावली आहे, गर्दी होते रस्त्यावरती, तिथून पुढे जात नाहीये, परंतु मजा येते. अशा पावसात काम करायचा एक आनंद वेगळाच असतो.
तर भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.
मित्रांनो आता आईने सगळं साहित्य काढलं गाडीतलं. आता गाडीची किल्ली फक्त माझ्याजवळ ठेवतो आणि आता आपण घरी जायचं. आता वाजले बरोबर चार संध्याकाळचे. कसा वेळ गेला कालच नाही. किती वाजले? चार वाजले. आता आपण जातो घरी. साहित्य तर काढलेलं आहे, तर पटकन घरी जाऊया, पावसात भिजणार नाही तर आपण. चलो, हे आमचं घर छोटंसं. आता मी घरी गेलो होतो पण परत आलो घरातनं. म्हटलं गाडीच्या काचा तर लावलेत का नाही बघा. म्हटलं हां, तर गाडीच्या काचा हे लावलेल्या आहेत, काही टेन्शन नाही. परत लॉक केलेले आहे. तर आपण घरात. असं झालं वातावरण, खूप पाऊस पडतोय. तुम्ही पहा हा ढगांचा टाईम लॅप्स. तोपर्यंत मी माझी कामं करतो. सुंदर दिसते बघा वातावरण, अतिसुंदर. तर मित्रांनो गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या वाजले बरोबर आठ आणि आता आलो मी घराच्या बाहेर. माझ्या गाडीमध्ये बहुतेक गुलाबाची पिशवी राहिली, ते पाहण्याकरता आलो आहे. कुठली गाडी ही बहुतेक गुलाब गुलाब तर इथं नाही. हे लाईट का लागत नाही? हां, लाईटची इथं हे पडलंय. नाही तर गुलाब नाही. चला, गुलाब गेलाय कुठं ते बघण्याकरता आलोय मी. यो कॅमेरा फुटल, इथं पण नाही काय. तर उद्या सकाळी पहिली पूजा करून दुसरी पूजा करून वेळ मिळाला तर मार्केट यार्डला जावं लागेल. मार्केट यार्डची वारी करावी लागेल. गुलाब घ्यावा लागेल आपल्याला. गुलाब एवढा तीन किलो गुलाब आणला होता, कुठे गेला काय माहिती. तर आता घरात चालले आमच्या निवडणुकीचा कार्यक्रम. हे आमचं घर. तर मित्रांनो ही अशी तयारी झाली आता उद्याची कामांची. एक दोन तीन चार पाच सहा सहा कामांची तयारी आहे. आणि ही पिशवी आपली कॉमन पिशवी सगळीकडे वापरण्याकरता. बाकी सगळ्या पिशव्या फुलांच्या पिशव्या इथं आपण ठेवल्यात. आणि आता ह्याच्यामध्ये कमी काय तर विड्याची पानं कमी आहेत. अजून विड्याची पानं बस विड्याची पानंच कमी आहेत फक्त प्रत्येक ठिकाणी. आणि एक गुलाब मात्र सजवायला कमी आपल्याला उद्या करता. तर उद्या गुलाब आणि विड्याची पानं सगळं आता बघतो, आता जमलं तर आणतो. हे कात्रे ठेवाय आतमध्ये. आता इथलं आवरून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत मार्केट यार्डला. आता संध्याकाळचे वाजलेत दहा, दहा नाही, दहा अंदाज पण बोललो, नऊ वाजलेत. आणि आता मी चाललो आहे मार्केट यार्डला फुलं घेण्याकरता. बघूयात फुलं मिळतील का आपल्याला मार्केट यार्डला, कारण की उद्या मला पहाटे काय जाणं शक्य होणार नाही लवकर, म्हणजे इतक्या लवकर जाणं शक्य नाही. त्यामुळे लवकर जायच्या आधी सकाळ आताच जाऊयात, बघूयात ही पिशवी भरून फुलं आणूयात लागणाऱ्या गोष्टी. कदाचित श्रावण महिना असल्यामुळं आणि सध्या देतील ते. तर आधी जिथं सकाळी पूजा केली तिथे मित्राचं घरी तिथं जायचं आता, आणि त्यानंतर मग मार्केट यार्डला. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो आज संध्याकाळी रात्री किती का उशीर होईना, बारा एक वाजू द्या, मी हा व्हिडिओ एडिट करणार आणि मग अपलोड करणार, त्याशिवाय झोपणार नाही. उद्या सकाळी आंघोळ करायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या दोन दिवसाचा व्हिडिओ, कालचा आणि आजचा हा व्हिडिओ निश्चय केला आहे मी, अपलोड केल्याशिवाय सुट्टी द्यायची नाही. असं केलं तरच आपले व्हिडिओ पडतील चॅनलला, आणि त्याशिवाय काही मार्ग लागणार नाही कामाचा. स्वामी समर्थ महाराज की जय. चलो जाते आता. नाही तुम्ही माझ्या गुरुजींचे गुरुजी आहात, तुम्ही माझे पण गुरुजी आहात. काय दिसतंय ना हे सुंदर. तर आता आम्ही मित्र मित्र चाललोय मार्केट यार्डला. हे आहे आमच्या देशपांडे काकांचं घर. आता मार्केटला जाऊ, मस्तपैकी फुलं आणूयात. देशपांडे हे हौशी आहेत, त्यामुळे बघा हे झाड आवळ्याचं झाड आहे. <laughs> हो का, आवळा बघा, हा आवळा दिसतोय की आवळा देशपांडे घरी आवळाच आवळा आहे. काही पुढचं बोल नका. मार्केटला आलोय, हा सगळा वेस्ट टाकलेला भाग आहे, इथं माणसं सकाळी बसतील.
अर हे तर जेसीबीने साफ करायला लागते काय?
हो, जेसीबी आणतो इथे सगळं साफ करायला. इथं फुलं द्यायला माणसं नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. <laughs> फुलं आणायला आलं रात्रीचं. माल आहे हे देखो, कोण नाही द्यायला, हे झोपलेत माणसं इथं. इकडं कोण आहे का बघू, चला तिकडे बघूयात. आज आपण पूर्ण मार्केट फिरूयात असं संध्याकाळ रात्रीचं, कुठेही कसे जातात. तर मित्रांनो, आता हे माझे मित्र राजू कुलकर्णी, राजेंद्र कुलकर्णी, कपिल
राजेंद्र कुलकर्णी,
आणि कपिलेंद्र कुलकर्णी.
देशपांडे, कपिल देशपांडे आणि हे महेंद्र कुलकर्णी.
दुबारी
आणि सगळेजण मार्केटला आलोय फुलं घेण्याकरता संध्याकाळचा.
एरवी बारी, दूध असेल तर खारी.
हा
नाहीतर भिकारी.
आता फुलांचा विषय सुरू आहे. इथे समोर फुलं आहेत विकायला आणि बघूयात का होते, फुलं घ्यायची आपल्याला.
तुम्ही येणार का सगळं घ्यायला फुलं?
हा गुलाब आहे बारा किलो. चला देशपांडे चला, खूपच जड आहे हा. ये बारा किलो गुलाब बहुत हो गया रे.
हराळे ना, हराळे ऐकलं नाही, गुरुजींचं काम झालं ना, देवाने ऐकलं.
चला,
करतो काय ते म्हणलं तुम्ही.
हे राजू देश कोलगे, राजू कुलकर्णीमुळे शक्य झालं.
अच्छा, आ- नाही नाही, हे आजचे विजयाचे शिल्पकार
राजू कोलगे यांनी रिक्वेस्ट केली, त्यामुळे आपल्याला गुलाब भेटला. तर आता बाकी आपल्याला काही नको, गुलाब असेल तर आपण दुनिया जिंकू.
चला, वरतून डोक्यात पडेल काय.
चला, हा <laughs> असंच काही मार्केट यार्ड संध्याकाळचं असं दिसणार. चलो, हे चला बसा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आज मार्केट यार्डामध्ये संध्याकाळी आलो असं. आता या मित्रांना सोडायचं यांच्या घरी आणि नंतर मग मी माझ्या घरी जाणार. तर शुभरात्री, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहिती, अशाच गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.